भारताच्या हवाई हल्ल्याच्या नंतर भारतीय नागरिकांना अधिक सजग आणि सतर्क राहण्याची गरज आहे. या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर युद्ध सराव सुरू झालेला आहे. या निमित्तानं आता तिथली दृश्यही आपण थेट पाहणार आहोत. भारतातल्या सध्याच्या स्थितीवर नागरिकांनी अत्यंत तत्काळ सजग आणि सुरक्षित राहण्याची गरज आहे, म्हणून सगळ्यांना युद्ध सराव केला जाणार आहे. मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गजबजलेल्या रेल्वे स्थानकावर युद्ध सराव होतोय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर युद्ध सराव होतोय, त्याची दृश्य आता आपल्यापर्यंत लवकरच पोहोचतील. दरम्यान आज दिवसभरातली अत्यंत महत्त्वाची घटना आपल्यापर्यंत निश्चितच पोहोचलेली असेल, ती म्हणजे भारतानं पाकिस्तानवर हवाई हल्ला केला आहे. आमचे सहकारी शुभम उमाळे या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं उभे आहेत. शुभम, माझा आवाज आपल्यापर्यंत होत असेल तर आपण पोहोचत असेल तर आपण अत्यंत तात्काळ सांगा तिथे काय घडतंय.
प्रसाद सर, आपण बघू शकतो नागरी संरक्षण दलाकडनं जे आहे CST station या ठिकाणी जो आहे सराव जो सुरू आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर सर्वात आधी त्यांनी जे आहे पहिला अलार्म जो आहे तो वाजवला होता आणि त्यानंतर नागरिकांनी आपदजन्य परिस्थिती आली तर त्यानंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी कसं जमिनीवर झोपायचं आणि कशा पद्धतीने आपले डोळे आणि कान बंद करायचे हे दाखवलं होतं. त्यानंतर आता जे आहे सरावाचा जो दुसरा भाग आहे तो या ठिकाणी होत आहे की समजा एखादी घटना घडली तर संबंधित नागरिकाला कशा पद्धतीने घेऊन जायचं किंवा एक्झिक्युट करायचं या पद्धतीचा सराव जो आहे तो या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. खरं तर प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आपण बघू शकतो आहे आणि याच ठिकाणी CST station आहे. CST स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आपण आता आहोत आणि याच ठिकाणी हा जो आहे संरक्षण दलातर्फे सिव्हिल डिफेन्स यांच्यातर्फे जे आहे दाखवण्यात येत आहे. एक प्रकारे मॉकड्रिल जी आहे ती करण्यात सांगितली होती. राज्यातील अनेक ठिकाणी जे आहे आज मॉकड्रिल होताना दिसून येत आहे. एकीकडे बघू शकतो एअर स्ट्राईक देखील काल जो आहे POK वर झालेला आहे आणि दहशतवाद्यांचे जे मुख्य स्थान आहेत ते त्याचा खात्मा जो आहे तो करण्यात आलेला आहे मिसाईलद्वारे आणि त्यानंतर मात्र पूर्ण देश जे आहे ते अलर्ट मोडवर गेलेला आहे. सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर गेलेली आहे आणि त्यानंतर आता या ठिकाणी जे आहे CST स्टेशनवर सिव्हिल डिफेन्स यांच्यातर्फे जे आहे सराव जो आहे तो होत आहे की एखादी आपदजन्य परिस्थिती आली तर त्याचा सामना कशा पद्धतीने करावा यासाठी हे या ठिकाणी सुरू आहे. प्रसाद सर.
शुभम, आपण जी माहिती देताय ती या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून देत आहात आणि त्याचबरोबर आपण आजच्या घडीला भारतीय सैन्यानं गाजवलेलं शौर्य सुद्धा दृश्याच्या दुसऱ्या भागामध्ये प्रेक्षकांपर्यंत आणतो आहोत. आपण एका क्षणाला दोन तपशील लोकांच्या समोर आणतो आहोत. भारतीय हवाई हल्ल्यानं पाकिस्तानची कशी गाळण उडाली आहे ते एका बाजूला आपल्याला दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला भारतीय नागरिकांनी प्राप्त स्थितीमध्ये, आव्हानात्मक स्थितीमध्ये, आपत्कालीन स्थितीमध्ये सजग राहण्याच्यासाठी एकमेकांना कशी मदत करायची आहे हे आत्ता या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर शिकवलं जात आहे. आपण त्या निमित्तानं पुन्हा आपल्या प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्यापर्यंत पोहोचूयात. शुभम उमाळे, माझा आपल्याला पुढचा प्रश्न असा आहे की तिथे जे घडतंय त्याबद्दलही सांगा. एखाद्या व्यक्तीला जर समजा हवाई हल्ल्यात जखम झाली तर त्याला पुढे उपचारासाठी कसं न्यायचं याचा तपशील तिथे घडतोय का?
अर्थातच प्रसाद सर, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की पहलगाम या ठिकाणी हमला जो आहे, भ्याड हल्ला जो आहे तो झाला होता आणि त्याचं चोख उत्तर जे आहे आज आपण भारतीयांनी जे आहे POK या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यानंतर मात्र संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर गेलेली आहे. हवाई हल्ला नाही तर समजा नागरिक ज्या ठिकाणी वस्तीवर असतात आणि त्या ठिकाणी आता मुंबई CST Mumbai या ठिकाणी जे आहे सदरचा सराव जो आहे तो करण्यात येत आहे आणि अशा परिस्थितीत स्टेशनवर पुन्हा एकदा समजा काही घडलं तर त्या परिस्थितीमध्ये नागरिकांचा बचाव कसा करायचा, कशा पद्धतीने त्यांना या ठिकाणावरनं रुग्णालयामध्ये न्यायचं किंवा ॲम्ब्युलन्सपर्यंत न्यायचं याचा सराव जो आहे तो या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. अर्थातच समजा पाय चालणं नाही होत आहे एखाद्या नागरिकाकडनं तर मग त्याच्या पायाला कशा पद्धतीने कशा साहित्याने, जे उपलब्ध साहित्य असेल, आपल्यासमोर लाकूड असेल किंवा एखादी पट्टी असेल, ती कशा पद्धतीने आपल्या पायाला किंवा हाताला बांधावी, रुमालाच्या सहाय्याने किंवा मग ओढणीच्या सहाय्याने, अशा पद्धतीत या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. सदरचं दृश्य आपण बघू शकतो. समजा डोक्यावर मार झालेला आहे किंवा डोक्यातून रक्त येत आहे तर त्यावेळेस आपण रुमाल किंवा मग ओढणी किंवा जेही आपल्याला कुठलंही वस्त्र या ठिकाणी मिळत असेल त्या वस्त्राने आपण कशा पद्धतीने डोक्याला बांधायचं सदर नागरिकाला आणि त्यानंतर तिकडनं कसं घेऊन जायचं, कशा पद्धतीने त्याला उचलायचं की ज्यामुळे रक्तप्रवाह जो आहे तो विरुद्ध होईल, जास्त रक्त हानी जी आहे, रक्त जास्त गळती जी आहे ती होणार नाही. अशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी सिव्हिल डिफेन्सचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. अर्थातच या ठिकाणी सुरुवात यांनी अशा पद्धतीने केली होती की समजा एमर्जन्सी अलाराम समजा वाजवण्यात आला तर कशा पद्धतीने एमर्जन्सी अलाराम झाल्यानंतर नागरिकांनी करायचं आहे, पूर्ण जमिनीवर झोपायचं आहे, आपले डोळे आणि आपले कान जे आहे आपल्या हातांनी बंद करायचे आहेत. या पद्धतीचं दृश्य जे आहे सुरुवातीला त्यांनी दाखवलं होतं आणि त्यानंतर आता आपण बघू शकतो समजा एखादा नागरिक जो आहे तो या ठिकाणी पडला असेल आणि त्याचा समजा त्याला उचलायचं असेल, त्याला उभं करायचं असेल तर कशा पद्धतीत त्याचे पाय फोल्ड करून त्याला उभं करायचं, कशा पद्धतीने त्याला पकडायचं, या पद्धतीत जे आहे या ठिकाणी दाखवण्यात येत आहे.
जी जी
प्रसाद सर,
शुभम, आपण या क्षणाला छत्रपती शिवाजी टर्मिनसवर आहात. सर्वसाधारणपणे प्राप्त स्थितीमध्ये जर समजा कोणत्याही प्रकारची आपत्कालीन स्थिती रेल्वे स्थानकावर आली तर त्या निमित्तानं रेल्वेच्या वेळापत्रकातही काही बदल संभवतो का, याबद्दल काही आपल्याला माहिती मिळाली आहे?
अर्थातच सदर जे आहे हे रेल्वे प्रशासनाच्या एकत्रित येऊन जे आहे हा सराव या ठिकाणी सुरू आहे. कोणत्याही प्रकारे रेल्वे बदल याबद्दल काही सांगण्यात येत नाहीये. सदरचे आपण प्रसाद सर दृश्य बघू शकतो की समजा शरीराच्या आरपार एखादा लोखंडी रॉड किंवा मग एखादा कुठलं रेल्वेमधलं असलेलं कुठलं मेटलचं साहित्य असेल ते गेल्यानंतर कशा पद्धतीने या ठिकाणी त्याला वाचवायचं किंवा त्याला कशा पद्धतीने मदत करायची याबद्दल या ठिकाणी जे आहे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. प्रसाद सर, आपण बघू शकतो दृश्यांमध्ये त्यांनी अशा पद्धतीत दाखवलेलं आहे की पोटाच्या मधून जे आहे म्हणजे पाठीतून आणि पोटाच्या मधून जे आहे एक रॉड गेलेला आहे, अशा पद्धतीचं दृश्य त्यांनी बनवलेलं आहे. आणि ज्या प्रकारे इथली जी टीम आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की वस्त्राच्या साहाय्याने उपलब्ध असलेले जे साहित्य आहे त्यावरनं कशा पद्धतीने त्याचं रक्तस्राव जो आहे तो थांबवायचा आणि त्यानंतर कशा पद्धतीने घेऊन जायचं हे दृश्य जे आहे आपण बघू शकतोय. या ठिकाणी सिव्हिल डिफेन्स यांच्यातर्फे जे आहे हे मॉकड्रिल या ठिकाणी दाखवण्यात येत आहे.
शुभम, आता आपण छत्रपती शिवाजी टर्मिनसवर आहात, तिथून ही सगळी युद्ध सरावाची आणि आपत्कालीन स्थितीमध्ये नागरिकांनी कशा प्रकारे वागावं, एकमेकांना कशी मदत करावी याच्या प्रशिक्षणाची दृश्य दाखवत आहात. याच निमित्तानं शहरामध्ये इतरही ठिकठिकाणी अशा प्रकारचे सराव सुरू आहेत का?
अर्थातच बघायला गेलं प्रसाद सर तर पूर्ण पश्चिम रेल्वे असेल किंवा सेंट्रल रेल्वे असेल या ठिकाणी अनेक ठिकाणी रूट मार्च जो आहे तो काढण्यात येत आहे मुंबई पोलिसांकडनं. सोबतच रेल्वे पोलीस फोर्स असेल किंवा GRP असेल यांच्याकडनं जे आहे रूट मार्च काढण्यात येत आहे. आणि सदर रूट मार्चमुळे कुठेतरी विश्वास जो आहे मुंबईच्या नागरिकांना दर्शवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी प्रशासनाकडनं करण्यात येत आहे की आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत, आम्ही तुमच्यासाठी तुमची काळजी घेण्यासाठी आणि कुठलीही अचानक भयान परिस्थिती आली तर त्या परिस्थितीमध्ये साथ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत. अशा पद्धतीने रूट मार्च जे आहे ते काढण्यात येत आहेत. पश्चिम रेल्वेवरचे सर्व मोठे स्थानक जे आहेत मग ते चर्चगेट असो, मुंबई सेंट्रल असो, दादर असो, वांद्रे असो, अंधेरी असो, पुढे बोरिवली असो किंवा विरार असो, या ठिकाणी रूट मार्च जो आहे तो काढण्यात आलेला आहे.
ठीक आहे,
आणि त्याचनुसार सेंट्रल लाईनवर रेल्वेवर देखील प्रमुख जे स्थानक आहेत त्या स्थानकावर देखील रूट मार्च करण्यात आलेला आहे.
ठीक आहे,
सोबतच लांब पल्ल्याच्या ज्या
ठीक आहे. शुभम, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, मात्र तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथल्या परिस्थितीचा एक स्वतंत्र आढावा आम्हाला करून पाठवा, आपण तो पुढील बातमीपत्रामध्ये घेऊ. तूर्तास आपल्याला धन्यवाद.